आज काय बनवलं? थालीपीठ. कसं झणझणीत. रोज रोजचं जेवण करून ना कंटाळा येतो. म्हटलं चला आज नवीन काय तर बनवूया, जे खायला पण टेस्टी असेल. मग काय, थालीपीठ बनवण्याचा निर्णय घेतला. आणि हो, हे थालीपीठ ना लय भारी लागतं आणि बनवायला सुद्धा सोपे आहे. म्हणून आणलेली पालक आधी साफ निसून घेतली आणि तिला पाण्यातून बुडवून काढले आणि मग तिला बारीक करा करा कापून घेतले. मला ना आधी पालक खायला अजिबातच आवडत नव्हतं, पण आता ना मला पालकच्या सगळ्या भाज्या आवडतात. आमच्या गावाकडे ना मी पालकची भाजीच कधी बघितली नव्हती. मला पालक ही भाजी पण असते असं माहित नव्हतं. मुंबईला आल्यानंतरच मी पालकशी भेटले. बरं सोडा, गव्हाच्या पिठामध्ये आधी थोडे जिरे आणि ओवा हातावर ना असा मॅश करून टाका. त्यामध्ये थोडी चिली फ्लेक्स तसेच थोडीशी हळद टाका आणि करा करा कापलेली वरून पालक टाका. पालक तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी कणिक मळून घ्या. पाणी थोडं कमीच वापरा, कारण याच्यामध्ये मीठ आणि पालक असल्यामुळे ना नमी सोडतो आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. कणिक मळून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्या आणि गरा गरा थोडं मिक्स करून घ्या आणि थोडं 10 मिनिटं बाजूला ठेवून त्याचे गोळे करायला घ्या. मग काय, छोटे छोटे गोळे करायचे आणि पिठात बुडवून घ्यायचे आणि मस्त असे लाटायला घ्यायचे. तुम्ही थालीपीठ हव्या त्या शेपमध्ये लाटू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावून ना मस्त अशा घड्या घालून घ्यायच्या. त्याने ना थालीपीठ खूप मस्त बनतात. मग काय, घेऊया मग थालीपीठ लाटून. गरम झालेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून ना मस्त असं थालीपीठ टाकून घेऊ. थालीपीठ ना मीडियम गॅसवर भाजायचं, जेणेकरून ना ते दोन्ही साईडनं मस्त भाजलं जातं. आणि मस्त असं दोन्ही साईडनं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तुपाने तर थालीपीठ अजून छान लागतात. तूप तर नाहीये म्हणून मी ते तेलच लावून घेत आहे. आता राहिलेल्या पिठाचे ना मस्त असे उंडे करून घ्या, जेणेकरून लाटायला तुम्हाला सोपे जाईल. चिमणी सोबत ना मला कोणत्याही रेसिपी बनवायला ना खूप हार्ड जातं, कारण तिला मधी मधी घ्यावं लागतं, ती मधी मधी रडते, म्हणून मला जास्त काही बनवताच येत नाही. आणि जरी कोणती रेसिपी बनवायचं ट्राय करायचं म्हटलं तर आधी तिला मस्त असं झोपी घालावं लागतं आणि मग स्वयंपाक बनवावा लागतो. आणि मी ते लास्टचं थालीपीठ ना मस्त असे पांढरे तीळ लावून केले होते, पण ते पांढरे तीळ ना तव्यामध्ये उडायलाच लागले होते. आता थालीपीठ कसे झाले हे सांगण्याची जिम्मेदारी मी चिमणीच्या पप्पांना दिली होती. मग चिमणीच्या पप्पांनी दह्यासोबत मस्त असे थालीपीठ खाल्ले आणि त्यांना आवडले.